मराठे लोकसभेच्या रिंगणात नगर दक्षिण लोकसभेसाठी सहाशे मराठा उमेदवार उभे करणार, जरांगेंचा इशारा. सकल मराठा समाजाच्या वतीनं अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात लोकसभेसाठी सातशे ते आठशे मराठा उमेदवार अर्ज दाखल करण्यात येणार असल्याची माहिती मराठा समन्वयक राम जरांगे यांनी दिलेली आहे. या संदर्भात तयारी सुरू असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. तर आतापर्यंत पाचशे जणांची तयारी झाल्याचं बोललं जात आहे. आतापर्यंत सर्वाधिकार जामखेड येथे एकशे चार जणांनी लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी दाखवली आहे. तर श्रीगोंदा अडतीस, कर्जत बारा, नगर तालुका चौपन्न, नगर शहर पंचावन्न, पाथर्डी अठ्ठेचाळीस, पारनेर एकोणतीस जणांनी निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. विशेष म्हणजे स्वतः डिपॉझिट भरून हे उमेदवार उभे राहणार असल्याचं राम जरांगे यांनी सांगितलं आहे. प्रत्येक गावातून जास्तीत जास्त चार तर कमीत कमी दोन मराठा उमेदवार अर्ज दाखल करणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. त्यामुळे आता प्रशासनासमोर मोठी डोकेदुखी ठरणार आहे. यातून काय मार्ग काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील समर्थक हे आक्रमक झालेलं असून सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी आता लोकसभा निवडणुकीत देखील शड्डू ठोकल्याचे या निमित्तानं पाहायला मिळत आहे. Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.